बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मग आपणाग्नीचेनी मुखी प्राणद्रव्ये देखी हवन केले एकी अभ्यास योगे एक अपाणु प्राणी अर्पिती एक दोही तेही निरुंधिती ते प्राणायामी मणिपती पंडुकुमरा. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. याशिवाय असे पहा की कोणी अभ्यासाने अपानवायुरूप अग्नीचे मुखात प्राणवायुरूप द्रव्याचे हवन करीतात, तसेच कोणी अपानवायू प्राणवायूच्या ठिकाणी समर्पित करतात आणि कोणी तर प्राण व अपान या दो दोनही वायूंचा विरोध करीतात, त्यांना अर्जुना प्राणायामी यज्ञ करणारे असे म्हणतात. एक वज्रयोग कर्मे सर्वाहार संयमे प्राणी प्राणु संयमे हवन करीती ऐसे मोक्ष काम सकळ समस्त हे यजनशीळ जी यज्ञद्वारा मनोमळ क्षाळन केले जया विद्या जात जाळिता जे उरले निज स्वभावता जेत अग्नी आणि होता उरेचिना जेत यजितयाचा कामू पुरे यज्ञींचे विधान सरे मागुते जेथुनी ओसरे क्रिया जात विचार जेत न रिघे हेतू जेत न निघे जे द्वैत दोष संगे सिंपेचिना. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. कोणी हठयोगाच्या क्रमाने वज्रासनादी पद्धतीने सर्व आहार जिंकून प्राणवायुरूपी अग्नीत प्रयत्नपूर्वक त्वरेने प्राणाचे हवन करतात. अशा प्रकारे जे सांगितलेले सर्व यज्ञकर्मे मोक्षप्राप्तीची इच्छा करणारे असतात, त्यांनी त्या यज्ञाच्या द्वारे आपले काम क्रोधाधिक विकारात्मक मनोमळ धुवून नाहीसे केलेले असतात. अशा प्रकारे आत्मविषयक सर्व अविद्या अज्ञान जाळून टाकल्यामुळे जे स्वाभाविकपणेच आपले शुद्ध स्वरूप उर्वरित राहते व जेथे अग्नी आणि यज्ञ करणारा असा द्वैत भावही शिल्लक राहत नाही. ज्या ठिकाणी यज्ञ करणाऱ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व यज्ञक्रिया संपतात, अर्थात शेवटी जेथून सर्व क्रिया मागच्या पावली परतून नाहीशा होतात आणि ज्या ठिकाणी विचाराचा शिरकाव होत नाही तेथे कामनेचा स्पर्शही होत नाही व जे द्वैत दोषांच्या संपर्काने लिप्त होत नाहीत. ऐसे अनादि सिद्ध चोखट जे ज्ञान यज्ञाविष्ट ते सेविती ब्रह्मनिष्ठ ब्रह्मा मंत्रे. ऐसा शेषामृत झाले की अमर्त्य भाव आले मनोनी ब्रह्म ते झाले अनायासे. एरा व्यक्ती माळ घालिती जया संयमाग्नीची सेवा न घडेती जे योग यागू न करिताची जन्मले सांते. जयांचे ऐहिक धड नाही तयांचे परत्र पुससी काही म्हणून असो हे गोठी पाही पंडुकुमरा.
श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. असे जे अनादिसिद्ध व शुद्ध आणि ज्ञान यज्ञात उर्वरित राहिलेले जे ब्रह्म, ते ज्ञानरूप ब्रह्म हे ब्रह्मनिष्ठ पुरुष अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे या मंत्राचे सेवन करतात, म्हणजे ब्रह्मरूप होतात. ह्याप्रमाणे यज्ञातील शेष म्हणून शिल्लक राहिलेले ज्ञानरूप अमृत पिऊन ते तृप्त होऊन अमरत्वावस्थेत प्राप्त होतात, म्हणून ते सहजच ब्रह्मरूप होतात. याहून जे इतर लोक की ज्यांना जन्मास आल्यापासून संयमरूप अग्नीची अजिबात सेवा घडत नाही, जे योग यागादी मुळीच करीतही नाहीत, त्यास विरक्ती माळ घालीत नाही. असे पहा की ज्यास ऐहिक सुखही नीट उधळ मिळत नाही, मग त्याच्या परलौकिक सुखाची गोष्ट कशाला विचारतोस? मग मोक्ष कसा मिळणार? म्हणून अर्जुना, यांच्या विषयीची गोष्ट बोलायलाच नको. ऐसे बहुती परी अनेक जे सांगितले तुझ का याग, ते विस्तारुणी वेदेची चांग म्हणितले आहाती. परी तेने विस्तारे काय करावे, हेची कर्म सिद्ध जाणावे, हे तुलेनी कर्मबंधू स्वभावे पावेलना. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अशा प्रकारे जे तुला पुष्कळ प्रकारचे अनेक बारा यज्ञ सांगितले ते वेदानेच बऱ्याच विस्ताराने सांगितले, वर्णन करून सांगितले आहेत. परंतु वेदातील ज्यांचे विस्तारपूर्वक वर्णन ऐकून आपल्याला काय करायचे आहे, त्यातील सार हेच की हे सर्व यज्ञ कर्मापासून उत्पन्न झालेले आहेत, एवढे जाणले असता कर्मबंधाची बाधा होणार नाही. अर्जुना, वेदुजयांचे मूळ जे क्रियाविशेषे स्थूळ, जया नवाळीचे फळ स्वर्ग सुख, ते द्रव्यादियागु कीर होती, परिज्ञान यज्ञाची सरी न पवती. जैसी तारा तेज संपत्ती दिनकरापाशी, देखे परमात्म सुख निधान साधा वया योगी जन, जे न विसंबिती अंजन उन्मेष नेत्री, जे धावतया कर्माची लाणी नैष्कर्म्य बोधाची खाणी, जे भुकेलिया धनी साधनांची, जेत प्रवृत्ती पांगुळ झाली तर्काची दिठी गेली, जेणे इंद्रिये विसरली विषय संगू, मनाचे मनपण गेले, जेत बोलाचे बोलपण ठेले, जया माझी सापडले ज्ञेय दिसे, जेत वैराग्याचा पांगू फिटे विवेकाचा सोसू तुटे, जेत न पाहता सहज भेटे आपण पे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात.
अर्जुना, परंतु फलभिलाषाने केल्या जाणाऱ्या यज्ञाचे मूळ प्रवर्तक वेद आहेत, ज्यात बाह्य स्थूल क्रियांचा खटाटोप फार आहे व ज्याचे वरवर अपूर्व दिसणारे पण अनित्य असे स्वर्गफल आहे. जे द्रव्यादी यज्ञ आहेत खरे, परंतु सूर्यापुढे जसे नक्षत्राचे तेज लोपते तशी त्या यज्ञाच्या ज्ञानरूपाची त्या यज्ञांना ज्ञानयज्ञाची सर येत नाही. जे ज्ञानांजन डोळ्यात घालून आत्मसुखरूप ठेवा मिळविण्याकरिता करिता योगीजन रात्रंदिवस जागृत करतात, जे ज्ञान आरंभिलेल्या कर्माचे शेवटचे प्राप्यस्थान आहे, जे कर्मातील अशा ब्रह्मबोधाची खाण आहे व जे आत्मप्राप्तीकरिता भुकलेल्या साधकांच्या साधनांचे तृप्तीचे स्थान आहे, ज्या ठिकाणी कर्माची प्रवृत्ती थांबते व तर्काची दृष्टी जाते आणि ज्याच्या योगाने इंद्रिय विषय सेवन करणे विसरली, ज्या ठिकाणी मनाचे मनपण गेले, जिथे शब्दाची धाव बडबड खुंटते आणि तसेच ज्यांचे ठिकाणी ज्ञेय ब्रह्म व्यापलेले दिसते, ज्या ठिकाणी वैराग्याची कष्टप्रद स्थिती नाहीशी होते, विचारांची हाव संपते आणि पाहण्याच्या श्रमावाचून आपोआप आपल्या आत्मस्वरूपाचे दर्शन ज्ञान होते. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वीसी. जे ज्ञानाचा कुरुठा तेत सेवा दारवंटा तो साधीन करी सुभटा ओळुगोणी तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. मग अपेक्षिते जे आपुले तेही सांगाती पुसले जेने अंतकरण बोधले संकल्पानये. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अरे, असे जे सर्वोत्कृष्ट ज्ञान ते जर आपल्याला प्राप्त व्हावे असे मनात आलेच तर तू शास्त्रार्थ ज्ञान संपन्न आणि ब्रह्मानुभूती संपन्न अशा संतास सर्व भावाने भजावेस, त्यांची प्रथम सेवा करावी, कारण ते संत म्हणजे साक्षात ज्ञानाचे घरच आहेत. त्यांच्या घरच्या सेवा धर्म हा उंबरठा आहे. तर अर्जुना, तू तिकडे वळून सेवा धर्मरूपी उंबरठा प्राप्त आपल्या स्वाधीन करून घे. म्हणजे त्यासाठी संताची सेवा कर. ती कशी म्हणशील तर शरीराने, मनाने व जीवाने त्याच्या चरणी लागावेस आणि शरणागतीपूर्वक सर्व प्रकारची गर्वरहित होऊन त्यांच्या चरणाची सेवा करावी. अशा प्रकारच्या सेवेने ते प्रसन्न झाल्यानंतर त्या प्रसन्न स्थितीस त्यांना शिष्यांनी आपल्या अपेक्षित अशा जन्म मरण दुःख रूप संसार निवृत्ती व परमानंद प्राप्ती याविषयी प्रश्न केला. म्हणजे तेही त्या कृपेने ब्रह्माख्य ज्ञानाचा उपदेश करीतात. त्या त्यांच्या उपदेशापासून होणाऱ्या बोधाचे ऐश्वर कसे आहे की त्यामुळे विशेषाचे अंतःकरण ज्ञान संपन्न होऊन पुन्हा ते संकल्प विपात्मक वृत्तीस मुळीच येत नाही.
जयाचेनी वाक्ये उजीवडे, जाहले चित्त निधडे, ब्रह्माचेनी पाडे निशंकू होय. ते वेळी आपण पेया सहिते ये अशेषी भूते, माझ्या स्वरूपी अखंडिते देखशी तू. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहिल, ते मोहांधकारू जाईल, जे गुरु कृपा होईल पार्थागा. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. तशी तू सेवा केलीस म्हणजे ज्या ज्याच्या उपदेशारूप प्रकाशापासून ब्रह्माप्रमाणे निसंशय व निर्धास असे तुझे अंतःकरण जेव्हा होईल त्यावेळी तू स्वतः आपणा सवर्तमान ही सर्व भूते माझ्या अखंड स्वरूपाच्या ठिकाणी पाहशील. अरे पार्था, अशा रीतीने जेव्हा श्री गुरुची कृपा होईल तेव्हा तुझे अंतःकरणात ज्ञान प्रकाशाचा उदय होईल व व मग त्यावेळी मोहरूपी अंधकार नाहीसा होईल. गोपाल कृष्ण भगवान की जय.